होळीची रात्र खास असते, विशेष असते. या दिवशी जर तुम्ही काही khas upay केले तर तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होऊ शकते. मग होळीच्या रात्री नक्की काय करायचंय ज्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा होईल, आपल्याला वर्षभर पैशांची कमतरता भासणार नाही, पैशांची कमी जाणवणार नाही. यासाठी जो उपाय करायचा आहे तो जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, होळीच्या रात्री अनेक जण मंत्रसिद्धीसाठी वेगवेगळ्या मंत्रांचा जप सुद्धा करतात. होळीची रात्र खास मानली जाते. या दिवशी ज्योतिषशास्त्रीय उपाय केल्यामुळे विशेष लाभ होतो असं सुद्धा म्हटलं जातं. त्यापैकीच एक उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय. म्हणजे जर तुम्हाला आर्थिक अडचणी असतील तर होळीच्या दिवशी रात्री तुम्ही हा उपाय करून बघू शकता. लक्षात घ्या, श्रद्धा भक्तीने केलेला उपाय नक्कीच फळ देतो. पण नक्की करायचंय काय? होळीच्या रात्री माता महालक्ष्मीची पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर माता महालक्ष्मीच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एक हजार आठ वेळा सुद्धा करू शकता. मंत्र उच्चारासाठी कमळगट्ट्याच्या माळेचा वापर करायचा आहे. मंत्र कोणता आहे? ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. या मंत्राचा जप तुम्हाला जमेल तसा होळीच्या दिवशी रात्री करायचा आहे. पण मंत्र जपाला सुरुवात करण्याआधी महालक्ष्मीची पूजा करायची आहे आणि ही पूजा करताना स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत आणि पूजा करताना कमळाची फुलं, चंदन, केशर हे सगळं माता महालक्ष्मीला अर्पण करावं. त्याचबरोबर पिवळे वस्त्र, अत्तर, मिठाई या गोष्टी सुद्धा अर्पण कराव्या आणि त्यानंतर एका आसनावर बसून कमळगट्ट्याच्या माळीवर महालक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा. होळीनंतर दर शुक्रवारी सुद्धा तुम्ही याप्रमाणे महालक्ष्मीची पूजा करू शकता, मंत्र जप करू शकता. यामुळे तुमची आर्थिक चणचण दूर होईल आणि पैसे कमवण्याचे नवनवीन मार्ग तुमच्या समोर मोकळे होतील. माता महालक्ष्मीची कृपा तुम्हाला लाभेल. आता जर लग्नामध्ये काही अडचणी येत असतील, म्हणजे लग्न जमत नसेल किंवा पत्रिका जुळवताना काही अडचणी येत असतील, काही ग्रहदोष असेल, कुंडलीत काही दोष असेल, तर या सगळ्यावर सुद्धा तुम्ही होळीच्या रात्री उपाय करू शकता. त्यासाठी काय करायचंय? होळीच्या दिवशी एक विड्याचं पान, एक अख्खी सुपारी आणि एक हळकुंड हे सगळं घेऊन शिवमंदिरात जा. विड्याच्या पानावर सुपारी आणि हळद ठेवून ते शिवलिंगावर अर्पण करा आणि त्यानंतर घरी या. घरी परत येताना मागे वळून पाहू नका. दुसऱ्या दिवशी सुद्धा हा प्रयोग पुन्हा करा. यामुळे विवाहात येणाऱ्या अडचणी दूर होतात. त्याचबरोबर कुंडली दोष असेल, ग्रहदोष असेल तर तो सुद्धा दूर होतो आणि या उपायामुळे महादेवांची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर विवाह सुद्धा ठरतो. पण काही कारणामुळे तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर तुम्ही छोटासा उपाय करू शकता. तो म्हणजे होळीच्या दिवशी रात्री तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचंय आणि तिथे जाऊन शिवलिंगाजवळ एक दिवा लावायचा आहे. हा उपाय केल्यामुळे सुद्धा तुमच्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. आता बघूया हनुमानाशी संबंधित उपाय सुद्धा तुम्ही होळीच्या रात्री करू शकता. तुमच्या मनात सतत कुठली तरी भीती असेल, तुम्हाला असं वाटत असेल की कुठली तरी नकारात्मक ऊर्जा तुम्हाला घेरते आहे, तर हा उपाय तुम्ही नक्कीच करा. होळीच्या रात्रीचा हा उपाय म्हणजे हनुमानाला शरण जा. हा उपाय तुम्हाला प्रत्येक कामात यश सुद्धा मिळवून देईल आणि समाधान मिळवून देईल.
त्यासाठी काय करायचंय तर होळीच्या रात्री स्नान करा, त्यानंतर हनुमान मंदिरात जा. हनुमानाच्या मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुमच्या घरीच हनुमानाची मूर्ती घेऊन किंवा हनुमानाचा फोटो घेऊन त्याची पूजा करा. या पूजेमध्ये हनुमानाला शेंदूर अर्पण करा आणि चमेलीचं तेल अर्पण करा. त्याचबरोबर वस्त्रही अर्पण करा आणि नियमानुसार पूजा करा. फुलं, हार, प्रसाद हे सगळं अर्पण करा आणि मन लावून हनुमानाची पूजा करा. हनुमान चालिसाचं पठण करायला विसरू नका. यामुळे तुमच्या जीवनात येणाऱ्या सगळ्याच अडचणी दूर होतात. मित्रांनो, होळीची रात्र अतिशय महत्त्वाची असते. या दिवशी मंत्रसिद्धी सुद्धा केली जाते. त्यामुळेच या रात्री केलेल्या मंत्रजपाचं महत्त्व विशेष आहे. म्हणून यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही होळीच्या दिवशी रात्री नक्की करा. जशी तुमची समस्या असेल तसा उपाय करा, म्हणजे नक्कीच तुमची समस्येतून सुटका होईल. जर तुमच्या जोडीदारासोबत तुमचा कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीवरनं वाद होत असेल तर होलिका दहनाच्या वेळी तुमच्या वैवाहिक जीवनाशी संबंधित ही समस्या एका कागदावर लिहून तो कागद होळीमध्ये टाका. त्यानंतर आपल्या घरी आल्यावर पती पत्नी दोघंही मिळून कमळात दूध आणि मध टाकून चंद्रदेवांना अर्घ्य द्या. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात पुन्हा एकदा प्रेम वाढेल, भीती आणि अडथळे दूर होतील असं म्हटलं जातं. मंडळी, तसंच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं करिअर किंवा व्यावसायिक प्रगतीत खूप अडथळे येत आहेत तर होलिका दहनाच्या रात्री एकवीस गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण करा. कष्ट करूनही जर तुमच्याकडे नेहमी पैशांची कमतरता असेल तर होलिका दहनाच्या दिवशी रात्री एक सुके खोबरे साखरेत भरून ते जळत्या होलिकेत टाकून आर्थिक समस्येवर मात करा. त्यानंतर होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी राख उरली असताना ती थोडी उचलून घरात आणावी आणि स्वच्छ लाल कपड्यात बांधून आपल्या घरातील पैशाच्या ठिकाणी ठेवावी, म्हणजे जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवावी. या उपायांनी सुद्धा आर्थिक स्थिती सुधारते असं म्हटलं जातं. पण मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, होलिका दहनाच्या आधी तुम्ही तुमचं घर स्वच्छ करा. घरात असलेल्या नकारात्मक वस्तू बाहेर काढा. नकारात्मक वस्तू म्हणजे काय, तर घरात असलेले तुटके फुटके भांडे, त्याचबरोबर भंगार, अशा वस्तू ज्या खूप वर्षांपासून वापरातच नाहीयेत आणि पुढेही कधी वापरल्या जाणार नाहीयेत. या वस्तू घरामध्ये नकारात्मकता निर्माण करतात. त्यामुळे या वस्तू तुम्ही होलिका दहनापूर्वीच घरातनं बाहेर काढा, घर स्वच्छ करा. वापरात नसलेले कपडे किंवा फाटके तुटके कपडे हे सुद्धा घरात ठेवू नका. त्यामुळे सुद्धा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते असं वास्तुशास्त्र सांगतं. होलिका दहनाचा अर्थच मुळात असा असतो की सगळी नकारात्मकता आपल्याला जाळून टाकायची आहे आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता आणायची आहे. आणि मग फक्त वस्तूच नाही तर आपले नकारात्मक विचार सुद्धा आपण जाळूनच टाकायचे आहेत आणि सकारात्मक विचारांना आपल्या मनामध्ये प्रवेश द्यायचा आहे. त्यामुळे आपलं जीवन नक्कीच आनंदी होईल. त्याचबरोबर होलिकेला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायलाही विसरू नका. होलिकेला पुरण नक्की अर्पण करा.
आणि ती पुरणपोळी अर्पण करताना मनामध्ये संकल्प करा की तुम्ही तुमच्या कुठल्या तरी एका वाईट सवयीचं सुद्धा या होळीमध्ये दहन करत आहात. बघा तुमचं आयुष्य आनंदाने फुलतं की नाही. मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, होळीनंतर साजऱ्या होणाऱ्या रंगोत्सवात अर्थात धुलिवंदन आणि रंगपंचमीला नैसर्गिक रंगांचाच वापर करा, जेणेकरून निसर्गाची आणि तुमच्या आरोग्याची सुद्धा हानी होणार नाही. होळीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.